उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे देशव्यापी संपात सुरगाणा येथे रास्ता रोको आंदोलन. सुरगाणा तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, माजी आमदार जीवा पांडू गावित यांनी केली मागणी. सुरगाणा तालुक्यात 2 महिने संततधार पावसामुळे पेरण्या झालेल्या नाहीत. खरीपाची शेती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. त्यामुळे शासनाने याची त्वरित दखल घेत ओला दुष्काळ जाहीर करावा, तसेच केंद्र सरकारची कामगार शेतकरी विरोधी धोरणे हाणून पाडा, असे प्रतिपादन भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे आयोजित देशव्यापी संपात मार्गदर्शन प्रसंगी माजी आमदार JP Gavit यांनी केले. यावेळी उंबरठा रस्त्यावर नूतन पोलीस ठाणे इमारतीजवळ रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या संपात सुभाष चौधरी, जनार्दन भोये, भिका राठोड, उत्तम कडू, विजय घांगळे, चंद्रकांत वाघेरे, भास्कर जाधव, संजय पवार, श्याम पवार, अंगणवाडी संघटना अध्यक्ष मंजुळा गावित, परशुराम गावित, आशा स्वयंसेविका प्रमुख बेबी गवळी, मंजुळा धूमसह तालुक्यातील सरपंच, कामगार, शेतकरी सहभागी झाले होते. माजी आमदार JP Gavit म्हणाले की केंद्र सरकारने कामगार श्रम संहिता विरोधी केलेले चार कायदेही अन्यायकारक आहेत. जनसुरक्षा कायदा हा जनतेच्या विरोधात आहे. सर्वसामान्य जनतेच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारा आहे. या कायद्यांमुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेतले आहे, अशी टीका त्यांनी केली. या संपात कृषी विभाग, पाणीपुरवठा, जलजीवन मिशन, सार्वजनिक बांधकाम, शिक्षण, आरोग्य, एकात्मिक बाल विकास योजना, कळवण प्रकल्प कार्यालय, आदिवासी विकास योजना याबाबतीत अधिकारी यांनी आपापल्या विभागाची माहिती संपकऱ्यांना दिली. 5 मे पासून पावसाची संततधार सुरू आहे. तलाठी, कृषी सहाय्यकाने पेरणीचं क्षेत्र सर्वेक्षण करावे. खरीप हंगामात शेती केली जाते, केवळ एकच पीक घेतले जाते, याचा अहवाल शासनाकडे सादर करावा, अशी मागणी केली. आदिवासी विकास विभाग व समाज कल्याण विभागाचा निधी लाडक्या बहिणींना देण्यासाठी वापरला जातो. वनजिनीची मोजणी केली जात नाही. प्रमाणपत्रावर क्षेत्र आहे तेवढी मोजणी न करता कसत असलेली ताब्यातील जमीन मोजून मिळाली पाहिजे, त्याचा सातबारा तयार झाला पाहिजे. अंगणवाडी कार्यकर्ते, आशा, पोषण आहार कर्मचारी यांना वेतनानुसार पगार देण्यात यावा. पावसामुळे पेरणी होऊ शकली नाही. सतत अतिवृष्टीमुळे पिके धोक्यात आई आहेत. शासकीय आश्रमशाळेत शिक्षक नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. त्वरित शिक्षकांची नेमणूक करावी. पाणीपुरवठा, जलजीवन मिशन योजनेत निकृष्ट दर्जाची कामे झाली आहेत. त्यामुळे शासनाच्या पैशाचा गैरव्यवहार झाला आहे. कागदोपत्रीच योजना झाल्या आहेत. याची सखोल चौकशी करून ठेकेदारांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी सुभाष चौधरी यांनी केली. संपात शेकडो शेतकरी, कामगार, अंगणवाडी सेविका, पोषण आहार कर्मचारी सहभागी झाले होते. यावेळी तहसीलदार रामजी राठोडसह तालुक्यातील विविध खात्याचे अधिकारी उपस्थित होते. उलगुलान टुडे न्यूजसाठी सुरगाणा प्रतिनिधी रतन चौधरी.
लोक जर पाहत नसतील तर ही जबाबदारी प्रशासनाची आहे, इंजिनियर लोकांची आहे. ह्या इंजिनियरवरती आणि ठेकेदारावरती कारवाई झाली पाहिजे, ही आपल्या जनतेच्या वतीने मागणी आहे. त्याचबरोबर आता उल्लेख केला आपल्या सुभाष चौधरींनी, जलजीवन मिशनच्या योजना, ज्या ज्या गावांमध्ये पाण्याचा दुष्काळ आहे, तिथं पाणी मिळत नाही, अशा ठिकाणी सरकारने जलजीवन मिशनची योजना मंजूर केली 3 वर्षापूर्वी.
इथं त्याचा आराखडा तर के के पवार इथं सभापती होते त्यावेळेस असे गावांचा म्हणजे यादी ही पाठवली होती आणि ती यादी मंजूर होऊन आली. त्याच्यानंतर त्याच्यावरती जलजीवन मिशनच्या माध्यमातून पैसे धरले गेले. इस्टिमेट ठेकेदार म्हणजे नेमून इस्टिमेट बनवली, अव्वाच्या सव्वा इस्टिमेट बनवली. एकही योजना 25 लाखाच्या खाली नाही. गावातल्या गावात पाणी पुरवठा करायचा असेल तरी मोठी योजना तिथं दाखवली गेली.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.